संसद महारत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांचा नाशिक दौरा संपन्न. संसद महारत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांचा नाशिक दौरा आणि महिला मेळावा सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नुकताच संपन्न झाला. यावेळी त्यांनी नाशिक शहरातील विविध शैक्षणिक, सामाजिक संस्थांना भेटी देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच होणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील महिला पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचा परशुराम सायकलकर नाट्यमंदिर, नेहरू गार्डन, नाशिक येथे मेळावा संपन्न झाला. याआधी त्यांनी गंगापूर रोडवरील सौ अनिता सुधाकर दामले, शहर जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या निवासस्थानी सदिच्छा सदिच्छा भेट देऊन सौ अनिता सुधाकर दामले यांच्या कामांचे कौतुक केले. याप्रसंगी संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांचे स्वागत करण्यासाठी H P T R Y K महाविद्यालयातील प्राध्यापक आजिनाथ नागरगोजे सर आणि गंगापूर रोड परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सौ अनिताताई दामले यांच्या निवासस्थानी रांगोळी आणि फटाक्यांची आकाशबाजी करून आणि शाल व गुलाबपुष्प देऊन सुप्रियाताई सुळे यांचा प्राध्यापक नागरगोजे सर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
या आघाडीच्या प्रमुख नेत्या संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी आज गंगापूर रोड परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या एक मातब्बर नेत्या अनिताताई दामले यांच्या घरी सदिच्छा भेट दिलेली आहे. एवढं मोठं व्यक्तिमत्व, सामान्य कार्यकर्त्याची ताकद काय असते हे बघण्यासाठी त्याच्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे. असेल असं वाटतं की एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा त्या व्यक्तीने म्हणजे सुप्रिया ताईने वेळात वेळ काढून आमच्या ताईंना खूप ताकद दिलेली आहे, ऊर्जा दिलेली आहे, एक प्रेम दिलेलं आहे. म्हणूनच मी असं म्हणेल की माणसं मोठी का होतात? जोपर्यंत मोठा नेता सामान्य कार्यकर्त्याला समजत नाही, सामान्य कार्यकर्त्याची काळजी करत नाही, त्याच्या समस्या जाणून घेत नाहीये, तोपर्यंत नेता कधी मोठा होत नसतो. आणि सुप्रिया ताईने एक सामान्य कार्यकर्त्याच्या घरी येऊन आज सदिच्छा भेट देऊन त्यांना तो आशीर्वाद त्यांना दिलेला आहे. खरोखर त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे की तळागाळातला कार्यकर्ता कसा सांभाळायचा ही मोठी प्रेरणा आम्हाला त्यांनी दिलेली आहे. म्हणून मी असं म्हणेल की गंगापूर रोड परिसरामध्ये दामलेताईंचं जे काम आहे ते काम, त्या कामाची पावती म्हणून एक राष्ट्रीय नेत्या आज आपल्या घरी, यांच्या मॅडमच्या घरी आलेले आहेत. आणि म्हणून मी आमच्या इंडिया आघाडीच्या वतीने, आमच्या काँग्रेस शहरवासियांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांना शुभेच्छा देईल. ताई, असंच काम करत राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. का तर तुमच्यावर मोठ्या नेत्यांचा आशीर्वाद आहे, तो जर असेल तर तुम्ही तुमचे जे स्वप्न आहेत ते तुम्ही ते पूर्ण करू शकता.
अनिता दामले, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शहर अध्यक्ष. आज ताई इथे आल्या आणि आमची जी ही कॉलनी आहे, या कॉलनीतल्या लोकांचं म्हणणं होतं की सुप्रिया ताई आम्हाला समोरून बघायच्या, तर आज त्यांचं स्वप्न साकार झालं. आज एवढ्या मोठ्या संसदरत्न पुरस्कार मिळालेल्या ताई आज इथे भेटीला आल्या आणि सगळ्यांना त्या भेटल्या. आणि आज एक आवर्जून सांगावंसं असं वाटतं मला की आज मी जी उभी आहे ती फक्त सुप्रियाताईंमुळे उभी आहे. कारण दोन हजार तेवीसपासून मी राष्ट्र दोन हजार तीनपासून मी राष्ट्रवादीमध्ये आहे आणि दोन हजार तीनमध्ये जेव्हा मी ताईंबरोबर काम करत होते यशस्विनीवर, तर ताईंनी मला आज एवढं मोठं केलेलं आहे. माझं एक छोटंसं दुकान होतं माहेर उलन्स म्हणून स्वेटरचं, तर त्याच्यातून महिलांना आपल्याला रोजगार कसा देता येईल हे मला सुप्रियाताईंकडून कळालं. ज्या वेळेला ते भाषणं करायच्या किंवा त्यांच्या आम्ही कार्यक्रमाला जायचो तर महिलांनी स्वतःच्या पायावर कसं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे हे आम्हाला सुप्रियाताईंनी शिकवलं. आणि त्या सुप्रियाताई ज्या होत्या तर त्यांच्याकडून शिकल्यानंतर मी असा विचार केला की आपण आपली फक्त ऊल लोकां म्हणजे महिलांना देतो आणि त्या जाऊन स्वतः सगळं स्वेटर वगैरे हे बनवतात. जर आपण स्वतः शिकलो आणि आपण चार महिलांना जर रोजगार दिला तर आज ते त्याच्यातून त्यांचं पोट भरू शकतील. आणि राहिला प्रश्न दुसरा असा की प्रत्येक घरातल्या लोकांना आवडत नाही की आपली महिला घराच्या बाहेर गेली पाहिजे. तर मी असा विचार केला की घराच्या बाहेर न जाता ती घरातच राहून आज कमीत कमी घराला काहीतरी हातभार लागेल, कारण हल्ली महागाच्या महागाईच्या काळामध्ये एका व्यक्तीवर घर चालू शकत नाही. तर आज मी महिलांना ट्रेनिंग देऊन आज त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं आणि कमीत कमी पंधरा ते सतरा हजार रुपये महिन्याला त्या कमवतात. आणि राहिला प्रश्न दुसरा असा की सगळ्यात मोठा प्रश्न येतो महिलांना तो मार्केटिंगचा. ठीक आहे, ते स्वेटर बनवू शकता पण मार्केटिंग करू शकत नाही. तर त्यांना महिलांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका आणि ते मार्केटिंग मी स्वतः करते आणि हे फक्त सुप्रियाताईंपासून मी सगळे शिकलेले आहे आणि ते मी एक्झिबिशन लावून तो माल सगळा सेल करते. आणि आज मी माझ्या महिला ज्या आहेत त्या सुप्रियाताईंमुळे आज त्यांच्या पायावर उभ्या केल्या. हे बोल.
सपनों से हर घर सजाएंगे सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.